मुख्यमंत्री Ladki Bahin Yojana सातत्यानं अनेक कारणांनी चर्चेत आहे. या योजनेसाठी लाखो महिलांनी अर्ज केलेत. राज्यभरामध्ये महिला महिलांच्या खात्यावर लाडकी बहीण योजनेचे पैसे सुद्धा जमा व्हायला लागलेले आहेत. पैसे जमा होत असल्यानं महिला आनंदात आहेत. मात्र नांदेड जिल्ह्यातल्या लाडक्या बहिणींच्या पैशांवर एका भामट्यानं हल्ला डल्ला मारला आणि त्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी हिरमुसल्यात. बघूया नांदेडमध्ये नेमकं काय झालं.
लाडक्या बहिणींच्या पैशांवर भामट्यांचा डल्ला. भामट्याकडून तेहतीस जणांच्या आधार कार्डचा गैरवापर. लाडक्या बहिणींचे पैसे पुरुषांच्या खात्यात जमा. नांदेडच्या हदगाव तालुक्यातील मनाठा गावात एका सेतू सुविधा केंद्र चालकानं लाडक्या बहिणींची फसवणूक केली आहे. तरुणांना रोजगार हमी योजनेअंतर्गत विहिरीसाठी पैसे मिळवून देतो असं सांगून आधार कार्ड आणि बँक पासबुक घेतलं, मात्र त्याचा दुरुपयोग करत लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरून घेतल्याचं समोर आलंय.
मला त्यांनी सांगितलं ते आधार कार्ड आणि पासबुक द्या म्हणे तुमचं, तुमच्या नावावर विहिरीचे पैसे पडणार आहात. आता जवळच स असल्यामुळं आम्ही म्हणलो गलीतल्या आम्ही दिलं भरोशानं. त्यानं आम्हाला काही सांगितलं नाही असं कोणतंच काही. आणि गुरुवारी माझ्या सकाळी नऊ वाजून सत्तावीस मिनिटाला साडेचार हजार रुपये पडले. त्यानं मला विचारलं तुमच्या खात्यावर मॅसेज आला का? मी म्हणलो हो. तर मी त्याला गुरुवारी नऊ वाजून तीस मिनिटाला पैसे उचलून दिले त्याचे त्याला साडेचार हजार रुपये. आधार आणि पासबुक आमचं विहिरीसाठी नेलं. सांगितलं ना आम्हाला येऊन हे म्हणलं आमचे पैसे पडले म्हणला. त्यांना विचारलं मॅसेज आला का? मी म्हणलो हो मॅसेज आला माझ्याकडे. त्याचे मी गुरुवारी नऊ वाजून तीस मिनिटाला पैसे उचलून दिले साडेचार हजार रुपये.
महिलांच्या आधार कार्डवर खाडाखोड करत त्यावर पुरुषांचे आधार क्रमांक आणि बँक अकाउंट नंबर टाकत फसवणूक केली.
ज्या मुलीची डिटेल आहे त्या आधार कार्डच्या जागी माझा आधार नंबर टाकला आणि ज्या मुलीचं अकाउंट नंबर आहे त्या अकाउंट नंबरच्या जागी माझा अकाउंट नंबर टाकला त्यांनी आणि बाकीची डिटेल त्या मुलीची आहे.
या धक्कादायक प्रकारानंतर संबंधित बँक खातं सील करण्याच्या सूचना महिला व बालकल्याण मंत्र्यांकडून देण्यात आल्या आहेत.
माझं स्वतः जिल्हाधिकाऱ्यांसोबत बोलणं झालं आणि आम्ही त्यांना आदेश दिलेले आहेत की जे हे सदतीस अडतीस अकाउंट आहेत ते संबंधित बँकेंना संपर्क त्वरित करून त्यांना आदेश द्यावे की हे सगळे अकाउंट्स त्वरितच सील करण्यात यावे. या अकाउंटमध्ये पुढच्या कालावधीमध्ये कुठलाच म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण तर वेगळाच झाला, पण दुसरा कुठल्या शासकीय योजनेचा लाभ अथवा व्यवहार होता कामा नये अशा पद्धतीनं आदेश आम्ही दिलेले आहेत.
फसवणूक केल्यानंतर सेतू केंद्र चालक फरार झाला असून त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याचे आदेश जिल्हा प्रशासनाकडून देण्यात आले. आणखी किती जणांची फसवणूक केली आहे याबाबत चौकशी सुरू करण्यात आली आहे.
लाडकी बहीण योजनेमध्ये मनाठा या गावी जो प्रकार उघडकीस आलेला आहे की महिला लाभार्थी आपण पात्र ठरवल्या होत्या, त्यांची निवड या योजनेसाठी केली होती. मात्र पोर्टलवरती माहिती भरताना त्याऐवजी पुरुष लाभार्थ्यांचा अकाउंट नंबर देणे आणि त्याला मॅचिंग आधार कार्ड बनावट तयार करून ज्यामध्ये आधार क्रमांक त्या बँक लाभार्थ बँक खातेदाराचा असेल परंतु फोटो बनावट त्या महिलेचा असेल, अशा प्रकारची कार्यपद्धती वापरून तेहतीस लाभार्थ्यांना त्याचं नुकसान झाल्याचं आपल्याला दिसत आहे. या प्रकरणात आपण गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिलेले आहेत आणि असा प्रकार इतरत्र कुठं अद्याप निदर्शनास आला नाही. मात्र महिला पात्र लाभार्थ्यांचा लाभ वळवणे हा गंभीर प्रकार असल्यामुळे आपण त्याची गांभीर्यानं दखल घेतलेली आहे.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतनं महिलांच्या चेहऱ्यावर आनंद दिसतोय. मात्र याच लाडकी बहीण योजनेच्या पैशांवर भामट्यांचा डोळा आहे. याआधी सुद्धा एकाच महिलेचे फोटो अनेक आधार कार्डवर वापरून डल्ला मारण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. त्यामुळे अशा भामट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी होतीये. सतीश मोहिते, झी चोवीस तास, नांदेड.
Zee चोवीस तास.